Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. राहुरी पोलीस ठाण्याने एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजल्यापासून दोन ऑगस्ट मध्यरात्री एक वाजेपर्यंत ऑपरेशन ऑल आउट राबवले असून या ऑपरेशनमध्ये पोलिसांनी एकशे सात समन्स, बत्तीस जामीनपात्र व चोवीस अजामीनपात्र वॉरंट बजावले असून दहा आरोपींना अजामीनपात्र वॉरंटच्या आधारे अटक केला. या ऑपरेशनमध्ये सर्व आरोपींना अटक करून राहुरी न्यायालयात हजर केलाय. किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून अहिल्यानगर जिल्ह्यातील पाच लाख एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यात एकशे नऊ कोटी रुपये वर्ग झाल्यात. या योजनेमुळे शेतकऱ्यांना मोठा आधार मिळत असून योजनेमध्ये सातत्य राखणे हेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारचं यश असल्याचं प्रतिपादन जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. केंद्र सरकारने सुरू केलेल्या किसान सन्मान योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आला. शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली ही एक ऐतिहासिक योजना ठरली असून वर्षाला सहा हजार रुपये थेट बँक खात्यात वर्ग होत असल्याने या योजनेचा मोठा दिलासा शेतकऱ्यांना मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. श्रीरामपूर येथील शहर पोलिसांकडून शहरात बुधवारी दुपारी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशाने कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आले. या कारवाई दरम्यान शहर तपास पथकाने वॉरंटमधील सात आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केलाय. दहा जणांना जुगार खेळताना मुद्देमालासह पकडलाय. तसेच तीन जणांना धारदार तलवार, ऍडजस्टेबल पक्कड आणि चोरी गेलेली दुचाकी जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपीकडून जुगार साहित्य, धारदार शस्त्रासह चोरी केलेली एक दुचाकी जप्त केली आहे. यातील सात आरोपींवर विविध गुन्हे दाखल असून सुमारे दोन लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दक्षिण अहिल्यानगर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणून ओळखले जाणाऱ्या मुळा धरण काल शनिवारी दोन ऑगस्ट रोजी जवळपास नव्वद टक्के भरल्याने लाभधारक क्षेत्रात समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या आठवड्यापासून मुळा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाने दांडी मारल्याने धरणाकडे पाण्याची आवक मंदावली आहे. दरम्यान काल सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास मुळा धरणात तेवीस हजार तीनशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष घनफूट इतका पाणीसाठा होता, तर आवक एक हजार पाचशे तेरा क्युसेक सुरू होती.
शहरातील भाजपाचे माजी नगरसेवक दीपक बाळासाहेब चव्हाण यांच्यावर बुधवारी रात्री गिरमे चौक परिसरात पाच ते सहा अनोळखी इसमांनी प्राणघातक हल्ला केला. जातीवाचक शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्यानंतर त्याच्या गळ्यातील सोन्याची चैन हिसकावून घेत आरोपी घटनास्थळावरून पसार झाला. या धक्कादायक घटनेमुळे शहरात तीव्र संतापाचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी चोवीस तासाच्या आत पाच जणांना अटक केलाय. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शिर्डी परिसरातील सावळी विहीर बुद्रुक येथील अतिक्रमित कुटुंबांना शेती महामंडळाच्या जमिनीवर मालकी हक्काचे प्लॉट देण्याचा ऐतिहासिक निर्णय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकारामुळे प्रत्यक्ष कृतीत उतरलाय. केवळ जमीनच नव्हे तर गरिबांना त्यांच्या हक्काचे घर मिळवून देणं हे खरं माणुसकीचं काम असल्याचं प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलं. राहुरी तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून बिबट्याने अक्षरशः दहशत निर्माण केली आहे. शेतकऱ्यांना रात्रीचा नव्हे तर अगदी दिवसाढवळ्याही बिबट्या अचानक दर्शन देत असल्यामुळे दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. बारागाव नांदूरमध्ये भर वस्तीत बिबट्याने एकास धडक दिल्यामुळे मोठी दहशत पसरली आहे. राहुरी परिसरामध्ये वन विभागासह महात्मा फुले कृषी विद्यापीठ व मुळा धरण वन क्षेत्रासह फळबागांमध्ये शेकडो बिबट्यांचे वास्तव्य आहे. तालुक्यातील विविध गावांमध्ये बिबट्याने थैमान मांडलाय. देवळाली, प्रवरा, मानोरी, बारागाव नांदूर, टाकळी मिया, उमरे, वडनेर, तांभेरे, पिंपळगाव फुनगी, कुरणवाडी आदी परिसरांमध्ये गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचे हल्ले वाढल्याचं वास्तव्य दिसत आहे. इतकेच नव्हे तर थेट राहुरी शहरातही बिबट्याने संचार केल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. कोपरगाव शहरातील धारणगाव रोडवरील लहुजी वस्ताद चौक येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन अर्जुन मरसाळे यांचे सहकारी मयूर रीळ यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली होती. जयंतीच्या पूर्वसंध्येला म्हणजे एकतीस जुलै रोजी मध्यरात्री बारा वाजता अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. त्यानंतर एक ऑगस्ट रोजी सकाळी अभिवादन कार्यक्रम पार पडला, ज्यामध्ये मोठ्या संख्येने समाज बांधव आणि मित्रमंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले.
दरवर्षीप्रमाणे जी काही मिरवणूक या कोपरगाव नगरीतून निघती ते लहुजी वस्ताद चौक तर्फे, ज्याचे संस्थापक अध्यक्ष अर्जुनभाऊ मरसाळे आहे, सर्व समाज या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित होतो आणि या जयंतीचा जल्लोष करण्यासाठी सगळ्या कानाकोपऱ्यातून या तालुक्यातील सर्व युवक असतील, ज्येष्ठ असतील, सर्वच या ठिकाणी सहभागी होऊन या मिरवणुकीमध्ये भाग घेता. निश्चितपणाने एक आगळा वेगळा उत्सव हा गेल्या काही वर्षामध्ये या कोपरगाव नगरीमध्ये झालेला आहे.
अकोले तालुक्यात गेल्या काही वर्षात बाल लैंगिक अत्याचाराच्या घटना वाढल्यात. अकोले व राजूर पोलीस ठाण्यात पोस्कोचे गुन्हे देखील दाखल झालेत. या आणि अशा घटनांना आळा घालण्यासाठी शासन निर्णयाप्रमाणे अकोले तालुका बाल संरक्षण समिती बरोबरच नगर बाल संरक्षण समिती, ग्राम बाल संरक्षण समिती कागदावरच असल्याची बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर या वृत्ताची दखल घेत अकोल्याचे तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांनी तातडीने या समित्या स्थापन केल्या. नेवासा तालुक्यातील रांजणगाव देवी येथील सिद्धेश्वर भजनी मंडळाच्या पितळी ताट चोरीचा गुन्हा अवघ्या चोवीस तासात उघडकीस आणत पोलिसांनी दोन आरोपींना अटक केलाय. चोरीस गेलेल्या बावीस हजार चारशे रुपये किमतीच्या अठ्ठावीस पितळी ताटांसह चोरीसाठी वापरलेली ऑटो रिक्षा जप्त करण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी सकाळी सिद्धेश्वर भजनी मंडळाच्या ताट चोरीला गेल्याचं समजल्यावर अशोक बाळासाहेब चौधरी यांनी नेवासा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. त्या आधारे अज्ञातांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. तपासाची जबाबदारी पोलीस नाईक बाबा वाघमोडे यांच्याकडे देण्यात आली होती. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.